की आपण काम करत राहा, आम्हाला सांगण्याची आवश्यकता नाही कोण निवडून येऊ शकतो आणि कोण नाही. तुम्ही काम केल्याच्या नंतर लोकच म्हणतील आम्हाला की तुम्ही कातमवार साहेबाला तिकीट द्या, आम्ही त्यांना निवडून आणू. हे काम मला वाटते की आपल्या हातून या ठिकाणी झालं पाहिजे. आणि आपल्यामध्ये ती क्षमता आहे, आपल्यामध्ये ते कर्तृत्व आहे, वक्तृत्व आहे आणि ते 100% तुम्हाला सांगतो की आपण केल्याशिवाय राहणार नाही. ताई सुद्धा डॉक्टरच आहेत ना? नाही, दोन्ही मुली क्या बात है, सगळी सुशिक्षित फॅमिली तुम्हाला सांगतो की या ठिकाणी आहे. आणि आमचं तर काम डॉक्टर साहेब आता तुम्हाला माहित आहे, मुंदडा साहेब, आता मुंदडा साहेब तर काही नेतेच आहेत, घडवलेलेच आहे आम्हाला त्यांनी, बरोबर आहे. आता चांगला डॉक्टर सर्जन आपल्याकडे आलाय, बरोबर आहे. आपलं काम पहिले कसं होतं पुरो हाट्या तोड्यात असं म्हणू नका रे बाबा. अरे कुठं काही ऍक्सिडेंट झाला तर सर्वात आधी जर कोणी त्या ठिकाणी जात असेल तर तो माझा शिवसैनिक जातो मित्र, ध्यानात ठेवा. आणि त्यावेळेस तुम्हाला सांगतो त्याला सुधारण्याचं काम ते लई दिवस झाले डॉक्टर साहेब ते म्हणले ते आता नाही, आता करण्याची आवश्यकताच नाही. तुम्हाला सांगतो नुसता असा दाढीहून जर हात फिरवला तर विषय क्लोज आहे, ध्यानात ठेवा, बरोबर आहे. केंद्रात दाढी, महाराष्ट्रात दाढी आणि या हिंगोलीतही दाढी, त्याच्यामुळे भाई सांगायची गरज आहे का? लोक खूप म्हणतात आम्हाला की Santosh bangar किती खराब आहे म्हणजे, बरोबर आहे. Santosh bangar काय दिसते म्हणजे दाढीन फिडीन, बरोबर आहे, लय भांडणं करते म्हणजे. आता कोण भांडणं करायला नाही आमच्या संग, सांगा बरं, करणार आहे का कोणी भांडणं? नवीन माणूस आला तर तुम्हाला सांगतो आम्हाला बोलायलाच मचकतंय, बाकीचा तर दूरचा विषयच राहिला. पण आम्ही चांगल्यासाठी 100% चांगलेच आहोत, ध्यानात ठेवा. आणि जे आम्हाला वाईट म्हणजे आमच्या धर्मावर, आमच्या आई बहिणीवर कुठे तर तुम्हाला सांगतो कुणी वाकडी नजर टाकत असेल तर त्याच्यासाठी आम्ही 100% गुंडेच आहोत आणि गुंडे राहिल्याशिवाय राहणार नाही. हे काम शिवसैनिकाचं आहे, हे माझ्या छत्रपती शिवरायाने शिकवण आम्हाला दिलेली आहे. अन्यायाविरुद्ध लढा देण्याचं काम माझ्या शिवसैनिकानं केलं पाहिजे, हे वाक्य माझ्या सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचं होतं आणि हे विसरता कामा नये, ध्यानात ठेवा. जर या ठिकाणी जर कुठे अन्याय होत असेल, आमच्या आया बहिणीला कोणी जर छेडत असेल तर तुम्हाला सांगतो त्या ठिकाणी काय हात दिलेत कशाला देवा, फक्त खायलाच दिलेत का? अन्याय होत असेल तर त्या अन्यायाविरुद्ध लढा देण्याचं काम माझ्या शिवसैनिकानं केलं पाहिजे. आणि जो शिवसैनिक आहे तो कधीही तुम्हाला सांगतो शांत बसत नाही, ध्यानात ठेवा. आणि वसमतमध्ये तर तुम्हाला सांगतो कडवट शिवसैनिक आहेत, पहिले शिवसैनिक आहेत, त्यांना सांगण्याची आवश्यकता नाही. म्हणून या ठिकाणी तुम्हाला सांगतो की चांगलं काम आपण सगळ्या जणांच्या हातानं घडवू. तुम्ही बघितलंय की हे काम करत असताना आरोग्याचं काम, डॉक्टर साहेब जशी तुमची ओपीडी कितीची आहे?
डॉक्टर साहेबांची ओपीडी 100 लोक या ठिकाणी तुम्हाला सांगतो की रोज या ठिकाणी 100 तुम्हाला सांगतो की आपापलं दुःख या ठिकाणी घेऊन येतात. बरोबर आहे? ओपीडी कळते ना तुम्हाला? तशीच ओपीडी तुम्हाला सांगतो या संतोष बांगरची सुद्धा आहे. सकाळी 7 वाजले, तुम्हाला तरी 10-11 वाजत असतील डॉक्टर साहेब. आमची ओपीडी सकाळी 7 वाजता तुम्हाला सांगतो कमीत कमी 5-25 तरी पेशंट त्या ठिकाणी येतात आणि बाकीचे सर्वसामान्यांचे लोकांचे काम तुम्हाला सांगतो की आमच्याकडे घेऊन येतात. निश्चितपणे त्या बजरंगबलीला फक्त एवढंच साकडं घालेल की पुन्हा मला ताकद दे आणि माझ्या संपूर्ण या हिंगोली जिल्ह्यातल्या माझ्या ज्या ज्या कोणावर तुम्हाला सांगतो की संकटाची वेळ येऊ नये आणि जर संकटाची वेळ आली तर.